ऑपरेशन थिएटर म्हणजे नक्की काय? तिथं कुठलं ऑपरेशन कधी, कुठं, कसं होतं माहित नाही? ते खरंच तुम्हाला बघायचं आहे? आमच्या हॉस्पिटलमध्ये आहेत सात ऑपरेशन थिएटर. चला तर मग बघूया यात काय काय होतंय मॅटर. हा आहे ओटी नंबर 1. इथंच पहिला मारा ब्रेक, कारण इथंच होतात हृदयाचे ऑपरेशन, म्हणजे बायपास वॉल्व बदलण्याचे ऑपरेशन आणि मणक्याचे ऑपरेशन, म्हणजे चकती काढण्याची, स्क्रू घालण्याची ऑपरेशन. आता ओटी नंबर 2. इथं सगळी हाडं मोडलेली घेतात कोण कोण, म्हणजे हाताचं, पायाचं, खुब्याचं, कुठलं बी हाड मोडू दे, त्याची पद्धतशीर इथे होते जोडण. ही ओटी नंबर 3. इथं तर लय वाईट होतोय सीन. इथं गुडघा, खुबा, खांदा, खोपरा बदलला जातो, म्हणजे नवीनच घातला जातो, पाकच शार्प क्लीन. आता ही त्याच्याच साईडला ओटी नंबर 4. ज्या गोष्टीचा उठलेला असतो सगळीकडे हाहाकार, म्हणजे मुतखड्याचा, प्रोस्टेट ग्रंथीचा, पिशवीचा आणि इतर ऑपरेशनाचा, ती सगळी ऑपरेशन इथंच होणार. ओटी नंबर 5. इथं हृदयात स्टेंट घातले जातात आणि चिमलेल्या मणक्यात सिमेंट भरलं जातं. हृदयाला छिद्र असेल तर ते मुजवलं जातं. तो थिएटर हाच. आता ओटी नंबर 6. सगळे सेप्टिकचे ऑपरेशन होतात ते इथंच पहा. आणि हे ओटी नंबर 7. इथं डोळ्याची, मोतीबिंदूची आणि इतर ऑपरेशन होतात. आता तुम्ही म्हणणार, एवढी ऑपरेशन थिएटर का वेगवेगळी?
ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू आणि मॉड्युलर थिएटर म्हणजे नक्की काय या विषयाबद्दल पण माहिती घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि जर तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये बोला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.